आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील निताने येथील आंबा उत्पादक शेतकरी प्रफुल्ल शंकरराव दिघावकर यांच्या मालकीच्या आंबे व इतर फळ पिकाच्या बागेला गुरुवार दिनांक दहा रोजी दुपारच्या सुमारास आग लागून आंब्याच्या बागेतील व ठिबक सिंचन संच सह उभी बाग जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. प्रफुल्ल दिवा दिगावकर हे नाशिक येथे व्यवसायानिमित्त राहतात, मात्र गावावर ये जा करून शेती करतात. त्यांनी अत्यंत मेहनतीनं करून आपल्या मालकीच्या शेतात आंबे चोवीसशे झाडं व सिल्वर ओकची एक हजार झाडे लावून फळ पिकांची बाग यशस्वी केली होती. मात्र नियतीला दृष्ट लागली व त्यांची बाग गुरुवार दहा एप्रिल रोजी दुपारी वीज महामंडळाच्या शेतातून जाणाऱ्या तारांचं शॉर्ट सर्किट झाली. यामुळे वाळलेल्या गवतावर विजेच्या ठिणग्या पडून आगीनं रौद्ररूप वणव्यात आणलं. अगदी काही वेळातच संपूर्ण दहा एकर बाग जळून खाक झाली. यात मोठ्या प्रमाणात आंब्यांना कैऱ्या लागलेल्या होत्या, त्यांचंही नुकसान झालं आहे. त्याचप्रमाणे पिकांना पाणी देण्यासाठी उत्तम I S I दर्जाची ड्रीप केलेली होती. यात ड्रीप व ठिबक सिंचन सिंचनाचे नळ्या, पी व्ही सी पाईपसह शेती अवजारे जळून खाक झाली. तर आग विझवण्यासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी प्रयत्न केले, मात्र वाऱ्याचा वेग खूपच जोरात असल्यामुळे या आग विझवणे कठीण झालं होतं. या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडीलाही पाचारण करण्यात आलं होतं, मात्र गाडी येण्यापूर्वीच संपूर्ण बाग जळून खाक झाली होती. या घटनेमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निलेश काळे, गावातील तलाठी, ग्रामसेवक व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. सुमारे पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. दिवस रात्र एक करून अपार मेहनत घेऊन दिवस विविध जातीच्या आंब्यांची झाडे लावण्यात आली होती. अजून एक महिन्यात आंबे बाजारात विक्री योग्य होणार होती. हिरवे रान काही क्षणातच जळून खाक झाले. नुकसानीची तीव्रता बघता पुन्हा नव्यानं उभारी घेणं कठीण झालं असल्याचं मत पीडित शेतकरी प्रफुल्ल हिरे यांनी मत व्यक्त केलंय. बागलाण वृत्तांतासाठी विनोद पाटील, नामपूर.